नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा सत्याला म्हणत असते, तुम्ही एक डाव माझं म्हणणं ऐकून तरी घ्या. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय ऐकायसारखं राहिलंय धूमकेतू, आता सांग ना तू. अगं राहिलंय काय ऐकायसारखं? जे होणार होतं ते होऊ द्यायचं की. मला जेल झाली असती, मी शिक्षा भोगत आयुष्यभर जेलात राहिलो असतो किंवा मग मला फाशी झाली असती, दुसरं काय झालं असतं, मी मेलो असतो, तुझा काय संबंध येतो? आता मात्र सर्वजण सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण तू मला फसवलंय आणि आता समद पाणी गळ्याशी आलंय गळ्याशी. आता मात्र सुधाकर भाऊ सत्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही बाप, हे कसं झालंय तुला माहिती आहे का? आपण एखाद्यावरती खूप विश्वास ठेवतो आणि तो माणूस आपल्याला असं उंच डोंगरावरती घेऊन जातो आणि डोंगराच्या कठड्यावरती उभी करतो आणि पाठीमागनं हात ठेवतो आणि म्हणू लागतो, घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि मग आपण बिनधास्तपणे त्या कठड्यावरती उभी असतो, कारण आपल्या पाठीशी कुणाचा तरी हात असतो याची खात्री असते ना आपल्याला. जेव्हा ऐन वेळेस तो पाठीमागचा माणूस धक्का देतो आणि अशी हाताची घडी घालून मजा बघू लागतो, तसंच केलं या धूमकेतूने. कारण मी गटांगळ्या खात डोंगरावरून खाली पडलो ना, याची मजा वाटू लागली आणि मग धूमकेतू हाताची घडी घालून हे सगळं बघू राहिली. असं केलंय बापीने. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो, माझी गाडी त्या सुजित कुमारमुळे गेली आणि मी रात्रंदिवस मेहनत करून कर्ज फेडायलो, रात्रंदिवस मला झोप लागत नाही, मी जबाबदारी स्वीकारली, जबाबदारी पार पाडत राहिलो. हे कुणी शिकवलं मला? धूमकेतू तू तू शिकवलं हे जबाबदारी घेणं, ती पार पाडणं, हे मी तुझ्यामुळे शिकलो. आणि आज काय केलं तू? माझाच विश्वासघात केला. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, असं काही नाही आहे, तुम्ही प्लीज शांत व्हा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्या, शांत हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, आता समजा संपलंय, त्यामुळे आता मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच सत्या मीराला म्हणू लागतो, तुझ्या गळ्यात हे जे मंगळसूत्र घातलंय ना, त्याचे सुद्धा हप्ते मी फेडतोय, तुझे घरचे देणार नाहीये. आता मात्र घरच्यांचा विषय निघताच मीरालाही खूपच राग येतो. तर इकडे मीराची आई आणि मधू दोघेही त्या सत्याकडे एकटक बघत असतात. आता मात्र मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो, या मंगळसूत्राचे हप्ते पण मी फेडतोय अजूनपर्यंत. आता मात्र निरूपा लगेच हसू लागते आणि म्हणू लागते, अगदी बरोबर बोलायलाय सत्य तू. हा. काय दिलं काय त्या लोकांनी? खूप श्रीमंत घरची मुलगी आहे ना, सोन्याची फुलं विकतात, फुलाचं दुकान आहे ना, मग देतील किती? चार पाच सात आठ लाख रुपये मागितले की माग त्यांच्याकडे, तुझं कर्ज फिटून जाईल. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलायतली तू, जरा तोंड आवरून बोल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप अरे तिला कशाला काय बोलायला आहे, ती अगदी बरोबर बोलते, कारण आता इथे पर्दाफाश झालाय, दूध का दूध आणि पाणी का पाणी झालंय, कोण खरं आणि कोण खोटं हे समद बाहेर आलंय बरं का. त्यामुळे आता बास, आता मी कुणाचं बी काय बी ऐकून घेणार नाही. तेव्हा मीरा लगेच सत्याला म्हणू लागते, हे बघा तुम्हाला जे काय बोलायचं आहे ना ते मला बोला, माझ्या घरच्यांबद्दल मी काय बी ऐकून घेणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय ऐकून घेणार नाही? धूमकेतू मी आज बोलणारच आणि तुझ्या घरच्यांना काय कुणाला बी बोलणार, मी समद्यांना बोलणार, तुला ऐकावं लागेलच. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, नाही, माझ्या घरच्यांना बोललेलं मी ऐकून घेणार नाही. आता मात्र मीराच्या आईलाही खूपच भीती वाटते, तरी ते मीराही सत्याकडे मोठाले डोळे करून बघत असते. आता मात्र तिलाही सत्याचा राग आलेला असतो, कारण तिच्या घरच्यांबद्दल सत्या काही बोलू लागलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय करणार आहे धूमकेतू तू, काय करशील सांग ना. तेव्हा मात्र आता सत्या मीराच्या अंगावरती धावून जातो. मीरा आता पाठीमागे होत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित काय करायलाय तू, तू काय आता मीराला मारणार आहे का? आता मात्र सत्या मीराच्या अंगावरती रागाने धावून जातो. मीरा आता भिंतीला जाऊन टेकते आणि तिथेच थांबते. आता मात्र सत्या मीराजवळ जातो आणि जोरदार दिशी तिच्यावरती हात उचलणार ते जोरदार दिशी भिंतीवरती हात आदळतो. आता मात्र मीरा खूप घाबरलेली असते. तेव्हा सर्वजण आता सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस मीराची आई पटकन आतमध्ये येते आणि म्हणू लागते, सत्यजितराव थांबा, काय करायले तुम्ही? आता मात्र लगेच मधू आणि मीराच्या आईला बघून तर निरूपा म्हणू लागते, या या या, बघा तुमच्या पोरीचा चेहरा दिसतो तसा नाही आहे, खूप डेंजर आहे, तिने तिच्या नवऱ्याला संपवलंय, म्हणजे सगळंच काही संपलंय आता समजा. आता मात्र लगेच मीराची आई म्हणू लागते, सत्यजितराव काय झालंय, मीराच्या हातनं काही चूक झाली का? आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, आई ते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही नाही, हिने हिने काहीही चूक केली नाही, खरं तर चूक माझीच झाली, कारण मी हिच्याशी लगीन करून खूप मोठी चूक केली, बरबाद झालो मी हिच्याशी लगीन करून. आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित काय बोलायलाय तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बाप अगदी बरोबर बोलायलाय, कुठला दिवस होता तो आणि कुठून मला आबुदी आली, मी हिच्याशी लग्न केलं आणि आता मला त्याचा पश्चाताप होतोय. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित काही उगं बडबडू नको रागाच्या भरात. त्याच वेळेस मीराची आई लगेच हात जोडते आणि म्हणू लागते, सत्यजितराव खरंच मीराचं काही चुकलं असेल तर तिची चूक पदरात घ्यावं. आता मात्र निरूपा हसू लागते. त्याच वेळेस आता लगेच मीरा आपल्या आईच्या हातावरती हात ठेवते आणि म्हणू लागते, अगं आई तू हात का जोडायली त्यांच्यासमोर? आता मात्र सत्या भडकतो आणि म्हणू लागतो, बघितलं याला काय म्हणतात, माज म्हणतात, माज. एवढं समजा इथे घडायलंय तरी ही म्हणती तू हात का जोडायली, म्हणजे सासू बघ तुझ्या पोरीला किती माज येते. आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, मीरा तू शांत हो बघू, मी बोलते ना त्यांच्याशी. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, एक मिनिट, आता माझ्या लक्षात आलं, म्हणजे सुजित कुमार माझ्या गाडीत बाटल्या ठेवणार होता हे धूमकेतू तुला आधीच माहिती होतं. आता मात्र मीरा सत्याकडेच बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो म्हणून तर मी गावाकडनं इकडे सांगलीला निघालो, लगेच तू माझ्या पाठोपाठ इकडे निघाली हो की नाही, कारण पुढे काय होणार होतं हे सगळं तुला ठाव होतं ना.
आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, अहो काय बोलायले तुम्ही, हे समजा मला कसं ठाव असणार आहे, तुम्ही इकडे का निघाला होता हे पण मला माहिती नव्हतं, मी तुमच्या पाठोपाठ तडक इकडे निघाले होते, काय पण काय बोलायलाय तुम्हाला समजत कसं नाही. तेव्हा लगेच आता सत्या आपल्या सासूला म्हणू लागतो, काय सासू तुला ठाव असेल ना सुजित कुमार हे समज करणार आहे ते. आता मात्र मीराची आई सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या लगेच इथे मधूला विचारू लागतो, काय गं बारीक, मग तुला ठाव असेल सुजित कुमारने माझ्या गाडीत बाट्या ठेवल्या ते. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, हो सत्यादा मला माहीत होतं सुजित कुमारनेच तुझ्या गाडीत बाटल्या ठेवल्या होत्या, पण तुझ्या रागीट स्वभावामुळे आम्ही तुला काय बी सांगितलं नाही, रागाच्या भरात तू काय बी करून बसला असता ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो या सत्याला काही समजतच नाही ना, त्याच्या बोलण्याला काही अर्थच नाही आहे, तो फक्त मारहाण करतो, द गुंडागिरी करते, दगेबाजी करतो, हो की नाही, त्याला दुसरं काही येत नाही, त्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू शकत नाही, म्हणूनच मला सांगितलं नाही ना. आता मात्र सत्याला आणखीनच राग आलेला असतो. तो मधूवरती ओरडत असतानाच रवी म्हणू लागतो, अरे दादा आता तिच्यावरती का ओरडतोय, यात तिची काय चूक आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, रव्या तू का त्यांची बाजू घ्यायलाय, जाऊ दे ना बोलू दे. आता मात्र सुधाकर भाऊ निरूपाकडे रागाने बघू लागतात. तेव्हा लगेच मीराची आई सत्यासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, हे बघा सत्यजितराव, मीराच्या वतीने मी माफी मागते, तिचं काही चुकलं असेल तर तिला माफ करून घ्या, असं रागाच्या भरात काय बी विचार करू नका. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सत्याला म्हणू लागतात, अरे सत्या पाहुण्यांशी बोलण्याची ही कुठली पद्धत रे, असं वळण लावलेलं आहे का तुला, अरे असं भाषेत बोलतेत का त्यांच्याशी. तेव्हा लगेच आता सत्या रागानेच तिथनं निघून जातो. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, बाबा जाऊ दे त्याला बाहेर, राग शांत झाला की तो आपाप घरी येईल. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ मीरा रडत असते तिला म्हणू लागतात, मीरा काळजी करू नको, हे बघ सत्याचं बोलणं मनाला लावून घेऊ नको, त्याच्या मनात काय बी नसतं, राग शांत झाला की तो येईल आपोआप घरला आणि मग घरला आला की सर्वात आधी मी त्याच्याशी बोलून घेईल, त्याला शांत करेन, तू काळजी करू नको, जा बरं पटकन तुझ्या आईसाठी आणि मधूसाठी चहा करून आण. आता मात्र मीरा शांत उभी असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मीराच्या आईला म्हणू लागतात, बसा ना ताई इथे बसा ना, काही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो बसा बसा इथे बसा आणि तुमची मुलगी कसा संसार करते ना ते नीट बारीक बघा. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुला काय गरज आहे मध्ये मध्ये बोलायची, जा ना आतमध्ये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं बाई जाते मी, मला तर कोणी बोलून पण देत नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मीरा जा बघू मला पण चहा घ्यायचा आहे, जा तुझ्या आईसाठी आणि माझ्यासाठी चहा बनव बरं. आता मीरा तिथनं किचनमध्ये निघालेली असते. आता मात्र निरूपा लगेच पंकज आणि देविकाला मुद्दामहून मीरा आणि तिच्या आईसमोर म्हणू लागते, देविका आणि पंकज तुम्ही का थांबलायत आता, अरे तमाशा संपलाय, जेवढी करमणूक झाली ना तेवढी खूप भारी होती.
पण आता करमणूक गेली रे, आता मजा संपली, त्यामुळे जा तुम्ही आतमध्ये जा. तेव्हा देविका म्हणू लागते, पण आई कालपर्यंत तर या दोघांचं खूप जमत होतं, मग आज काय झालं या दोघांना? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं पौर्णिमा काय रोज थोडी असते का, कधी कधी अमावस्या पण येते ना, आणि त्यातल्या त्यात आता तर ग्रहण लागलंय, त्यामुळे खूप अवघड आहे बाई, खरंच खूप मजा आली की नाही, जा जा तुम्ही आतमध्ये जा. असे म्हणून आता निरूपा रागानेच मीराकडे बघू लागते आणि तिथनं निघून जाते. आता पंकजही आतमध्ये गेलेला असतो, पण मात्र इथे देविका मीराकडे एकटक बघू लागते आणि तिथनं आतमध्ये पंकजकडे रूममध्ये निघून जाते. आता मात्र रूममध्ये पंकज विचार करत असतो, खरंच मीराने सत्याला खूप मोठी फसून खूप मोठी चूक केली. त्याच वेळेस आता देविका येते आणि म्हणू लागते, पंकज बेबी तू कसला विचार करतोय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, काही नाही गं, खरंच मी खूप लक्की आहे, मला तुझ्यासारखी गोड बायको मिळाली. असे म्हणून आता देविकाला मिठी मारतो. तेव्हा देविका म्हणू लागते, का काय झालंय असं? तेव्हा पंकज म्हणू लागतो, आता बघ ना, त्या मीराने एवढी मोठी गोष्ट लपवली, सत्या खूप भडकलाय, खूप अवघड होणार आहे, पण जाऊ दे, आपण कशाला विचार करतोय आणि टेन्शन घेतोय त्यांच्याबद्दल. खरं तर मी खूप नशिबान आहे, मला तुझ्यासारखी बायको मिळाली आणि आपण दोघे एकमेकांपासून काय बी लपवत नाही, आपला एकमेकांवरती खूप विश्वास आहे, त्यामुळेच आपलं नातं घट्ट आहे आणि मला खात्री आहे माझी ही गोड बायको माझ्यापासून कुठलीही गोष्ट लपवून ठेवणार नाही. असे म्हणून आता पंकज आतमध्ये बाथरूममध्ये निघून जातो. त्याच वेळेस देविका लगेच घाबरते आणि म्हणू लागते, खरंच पंकज ही तर गोष्ट काहीच नाही आहे मीराने लपवलेली, कारण मी जी गोष्ट लपवली ना ती जर सगळ्यांना समजली तर माझं काय होईल? अरे बापरे, मी या गोष्टीचा विचारही करू शकत नाही. त्यामुळे पंकज हे सत्य मी तुझ्यासमोर कधीही येऊ देणार नाही, असं आता इथे देविका विचार करत असते. त्याच वेळेस इकडे आता मीराने आपल्या आईला आणि सुधाकर भाऊंना चहा दिलेला असतो. आता मात्र मीरा रूममध्ये निघून जाते. मीराची आईही मात्र विचार करत तिथेच बसलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो ताई कसला विचार करताय, चहा घ्या बघू. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हे बघा ना समजा काय होऊन बसलंय, सत्यजितराव खूप भडकले आणि रागाच्या भरात दोघांमध्ये खूप जोरदार भांडण झाले. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुम्ही काळजी करू नका, सत्याचा राग शांत झाला की मी त्याला समजवतो आणि सगळं काही ठीक होईल. आता मात्र इथे मीराच्या आईला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर इकडे सत्या आता गॅरेजवरती आलेला असतो. आता मात्र गाडीचे पार्ट बसून तो गाडी चालू होतो की नाही हे चेक करत असतो, पण मात्र गाडी काही चालूच होत नसते. तेव्हा लगेच चंद्या आणि त्याचा दुसरा गॅरेजवाला मित्र विचारू लागतो, काय झालंय सत्या दादा, नेमकं प्रॉब्लेम काय? तेव्हा सत्या एक लिस्ट लिहितो आणि म्हणू लागतो, प्रॉब्लेम एक नाही आहे भावांनो, गाडीचे कितीतरी पार्ट खराब झालेत आणि हे पार्ट बसवले तरच आता गाडीला डिस्चार्ज मिळेल, नाहीतर गाडीचं अवघड आहे चालू होण्याचं. आता मात्र चंद्या म्हणू लागतो, अरे बाबा भावा हे सगळं ठीक आहे, पण रागाच्या भरात तू तो पार्ट तोडला त्याचं काय करायचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते जाऊ दे, पण हे समदे पार्ट आपल्याला कुठे मिळतील? त्याच वेळेस त्याचा दुसरा मित्र म्हणू लागतो, एक माणूस आहे पण तो डबल पैसे घेणार आहे.
मग काय करायचं, काय ठरवायचं आहे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, इथे पैशाची तर खूप मोठी पंचायत आहे, पण काहीतरी करावंच लागेल आपल्याला. काही करून आपली ही गाडी एकदम दुरुस्त करावंच लागेल. या गाडीचा एक मोठा ताण आहे डोक्याला आणि त्यात ती धूमकेतू, तिने तर खूपच मोठा ताण दिला आहे माझ्या डोक्याला. त्या सुजित कुमारला टकल्याला सोडणार नाही आहे मी, असे आता सत्या म्हणत असतो. तर इकडे मधू आता टेबलवरचं सामान आवरत असते. तेवढ्यात रवी येतो आणि म्हणू लागतो, मधुरा खरंच सॉरी, मी माफी मागतो. तेव्हा मधू म्हणू लागते, अरे रवी तू कशाला माफी मागतोय, सत्या तर खरंच खूप चुकीचं वागतोय, असं का वागायलायस तू? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं सत्याचं बोलणं तू मनावरती घेऊ नको, त्याच्या मनात काय बी नसतं, तो रागाच्या भरात वरवर बोलून जातो, पण बघ राग शांत झाल्यानंतर तो वहिनीची नक्की माफी मागेल. आता मात्र लगेच तेवढ्यात निरूपा येते आणि म्हणू लागतं, काय रे रव्या, तुला काही काम नाही आहे का? तुझं हॉटेल बंद आहे का आज? इथे काय गप्पा मारत बसलाय तू? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं आई मला जायचं आहे हॉटेलवरती, पण थोडंसं बोलल्यानंतर वेळ व्हायला जात नाही आहे, थोडासा टाईम इकडे तिकडे झाला तर काय बी होत नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे इथे तिथे वेळ वाया घालवण्यापेक्षा जा ना, निघ ना तू. तेव्हा लगेच आता रवी मधुराला म्हणू लागतो, मधुरा मी येतोच, तू थांब इथेच आणि वहिनीची काळजी घे, तिला बघ बरं का, असे म्हणून आता रवी तिथनं निघून जातो. आता मात्र निरूपा इथे मधूकडे रागानेच बघत असते. त्याच वेळेस मधू लगेच मीराच्या रूममध्ये निघून जाते. आता मात्र इथे मीरा रूममध्ये बसलेली असते. सत्या मात्र तिच्याशी कसा बोललेला असतो, कसा वागलेला असतो हे सगळं तिला आठवत असतं. खरंच सत्या म्हणत असतो की माझी एक मोठी चूक झाली हिच्याशी लगीन करून. आता मात्र हे सगळं आठवताच मीराला खूपच रडू आलेलं असतं, तिला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस मधुरा येते आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवते. आता मात्र लगेच मीरा तिच्या चेहऱ्याकडे बघू लागते आणि घट्ट अशी तिला मिठी मारून रडू लागते. मधुला मात्र खूपच वाईट वाटतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीराने ठरवलेलं असतं काही झालं तरी मी डगमगणार नाही. आता मीरा मधू आणि तिच्या आईला बाहेर सोसायटीपर्यंत सोडायला आलेली असते. तेव्हा लगेच आता मधूची आई म्हणू लागते, मीरा खरंच तू तुझ्या दादांप्रमाणेच आहे, एवढं समजा घडलं तरी तुझ्या चेहऱ्यावरती आनंद ठेवून तू सगळ्यांना सुखी करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आई आपल्या दादांनी काय शिकवण दिली आपल्याला, सगळं काही कितीही त्रासदायक असलं तरी चेहऱ्यावरती नेहमी आनंद ठेवायचा आणि ते सहन करत त्याचा सामना करायचा. त्यामुळे आई मी एवढ्या लवकर तरी हार मानणार नाही, मी प्रयत्न करणार आणि यांचं मन जिंकणार म्हणजे जिंकणार. आता मात्र मीरा लगेच आपल्या चेहऱ्यावरती हसू आणते. आता मात्र हे सगळं बघून मीराच्या आईला खूपच बरं वाटतं. तर इकडे सत्या आता सुजित कुमारकडे गेलेला असतो. आता त्याला गाडीचा हप्ता भरायचा असतो, पण त्याच्याकडे पैसे नसतात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, तू एक काम कर, मग तुझी गाडी इथे ठेव आणि जेव्हा पैसे देशील तेव्हा गाडी घेऊन जा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण जर गाडी इथे ठेवली तर मी पैसे कमवणार कसे? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मग यावर एक जालिम उपाय आहे, तो कर आणि तुझी गाडीही घेऊन जा आणि पैसेही देण्याची गरज नाही.
आता मात्र सत्य म्हणू लागतो, असा काय उपाय आहे? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, तुझी बायको नाही का मीरा, तिला इथे घेऊन ये. आता मात्र लगेच सत्याला खूपच राग येतो. आता मात्र सुजित कुमारची सत्या कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.